तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता वाजल्या सकाळच्या पहाटेच्या पाच वाजल्यात आणि पहाटे पाच वाजता माझं भांडी झाले, झाडून झालं आणि मग मी आता स्वयंपाकाची तयारी करते. स्वयंपाक एवढ्या लवकर मी का करते, आज कशासाठी करते ते बघा नक्की. आणि एवढा मोठा स्वयंपाक करूनसुद्धा माहीचा पप्पा दिवसभर उपाशी राहिलं, कशासाठी राहिलं ते पण सांगते. लेकीवरच्या प्रेमापोटी बाप उपाशी राहिला. तर तुम्हाला नक्कीच पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला बघायला भेटेल माही कुठं गेली होती, कशासाठी गेली होती आणि का गेली होती ते पण सांगते. आणि मग माहीचा पप्पा का उपाशी राहिलं, कारण आम्ही तिला पहिल्यांदा कुठंतरी पाठवलं होतं. तर मी इथं पीठ चाळते आणि माहीनं माझा ड्रेस घातला आहे बघा कसा आहे.
तर बघू शकताय माहीनं माझा ड्रेस घातलाय. <laughs> हे ड्रेस मला नवीन आणलेला आणि आता माही सहलीला चालली तर तिला लय आवडलाय. पाठीमागून खाली वड बाळा थोडा, हां तसा तिला लय आवडला म्हणून तिनं घातला ड्रेस. बघू इकडं तिकडं तोंड कर. तर हे असा माझा ड्रेस आहे बघा नवीनवाला, आणि पॅन्ट पण माझीच आहे हा, आणि ड्रेस पण माझाच आहे. माहीला परफेक्ट आला म्हणून तिनं घातला आपला, आहे का नाही? छान वाटतंय माही, लयच भारी वाटतंय. काढायची का ती लुजर? पण लुजर काढल्या त्याचा सगळा शोध जाईल.
ही क्लिप क्लिप
हां केस नीट बांध माझी, पुढंच यायला लागलेत पीठ मळताना.
इथं
अगं इचरू नको कांगव्यानी, काय इचरायला मी अजून आंघोळ नाही माझी. तोक तोक विचारू नको. तर मेहंदी लावली मी काल दुपारी आणि मला ती लय अशी काळी भंगार रंगलेली नाही आवडत म्हणून मी लगेच पुसून काढली. तरी रंगलीच बघा काळी, मला तर काळीचा वैताग आलाय ती रंगलेली. आणि ती दिसते असं खवलं खवलं आल्यावानी पुन्हा. लाव
टीचर
लावतीच. बघ पप्पा कसलं भरतात ते, थांब पप्पाला दाव गं. उरक मला हात धुवायचा आहे अजून, भाजीची तयारी करायची. भाजीला काय नाही, वाटाण्याची भाजी करायची. रात्रीच आम्ही वाटाणा सोलून ठेवलाय मस्तपैकी. ते केसांना हात लावता येईना ना.
हम्म सुट्ट्या हा,
घे माझ्यातलं शंभर.
पन्नास पन्नासच्या नोटा दे तुला. सुट्ट पैसे लागतात ग.
पन्नास द्या. नाही, पन्नास नाही, एवढं
धर, आयुष कर. हां,
तीन नोटा.
दीडशे रुपये दिलं पप्पानी.
आयुष कर. कुरकुर फक्त खायचं नाही.
पाकिट कुठं टाकू नको, पाकिट कुठं टाकू नको.
कुरकुरच तर घ्यायचंय.
काय
बास का देऊ मग अजून मी पण?
बस,
लय झालं का?
हे सुट्ट द्या.
माझ्याकडचं गल्ल्यात टाकाय घे,
चिल्लर नाही ग माझ्याकडं.
दहा दहा रुपये.
चिल्लरच नाही दहा दहाची.
माझ्याकडचं गल्ल्यात टाकायला घे मग.
चिल्लर नाही दहा दहाची. बरं, इकडं आणते पानाची. आणतो बरं, दहा दहाच्या देतो, आणतो.
अगं पन्नास पन्नास राहू दे माही, काय घ्यायचं असलं तुला तर. उलट सोपं जात आहे ती मोडाय पन्नास पन्नास. दहा दहा तुला कधी देणार तू ती? असं मोजून दिवस तर पुढं पळत्याल सगळे. किती दिलं ती? साठ रुपये. आणि महागारी किती दिलं तिनं?
पन्नास.
पन्नास.
मग दहा गाव आले की उलट तिचा फायदाच होतोय कसा बी.
आता माझी बाई चालली की पेपरला.
काय
आईचा जीव
माझा स्वयंपाक झाला, माहीचा चार ताळी डबा भरला, चार ताळी.
बरं माझी
भैया माझी बाई तरी ग ती आहे का आता खाली बस की आता. माझी उंची आहे का तुझ्या एवढी? छान बसलाय ग ड्रेस तुला, मस्त येते ग माझ्यावाला ड्रेस, आहे का नाही?
पाण्यात बंद करू का ग?
हम्म हम्म जा देऊ का पैसे अजून?
पाण्यात बंद करू का?
<laughs> पैसे देऊ का अजून? देऊ का? कमी पडलं
दी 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 ग मागे अंग.
न्या जा, जा काढ त्यातलं शंभर रुपये.
राहू दे.
मला खरा मना झालं या ते. काय?
आबाला आले.
हा
हा,
काय
आता आठ वाजत आली, केव्हा यायची?
खोटं बोलताय, घेऊन आलाय तिला. तसं येताल का तुम्ही बळ तरी? मला
बाय, अगं मी पर्वतीत पशी थांबणार होतो. आता म्हणलं आरती संपली, भाडं गावल. त्या मॅडमचा फोन आला मला, आम्हाला शहाच्या इथं सोडा पाठदिशी. तिला सोडलंय आणि तिला सोडायला चाललो होतो. नेमकी गाडी तिथं आलेली दिसली. म्हणलं थांबा मॅडम.
मग उतरायचंय का नाही रिक्षातनं खाली?
हा काय गेले.
लय ताटून गेल्यात आज
नाही
जाम. बया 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 बया.
लय मला मस्त मजा आली.
होय,
जा कडी लाव.
कशी मजा आली, भारी वाटली.
मला ते पाण्यात कॉईन भेटलं.
ऐ कडी लाव.
हं. आणले खायला आम्हाला हो का पेढा आणि तीन. अगो बया,
तिथला प्रसाद आहे. आम्ही दुसरीकडे गेलतो, दुसरीच्या मंदिरात गेलतो ना, आई भीती वाटलेलं आहे.
कशी झाली ट्रॅकिंग? कशी झाली मग, मस्त का? भीती वाटली?
डोंगरावर चढायचं व्हिडिओ आहेत की.
टाकलेत की सरांनी.
आर्या तर घसरलीच असते.
होय,
हो, मी धरलं तिला.
तू चप्पल घालून गेलती, बूट घालून जायचं तर चप्पल घालून गेली.
हम्म.
मी इथं तापवलेलं आहे पाणी. तर पाणी कशाला तापवलंय माहित आहे का? माहीला आंघोळ करायला. हिटर चालू नाही ना, मशीनची पिन जुडली तिथं, त्यामुळं म्हणलं गॅसवर तापवते पाणी. ह्याच्यात जेवढं होईल तेवढं, कारण ताटून आली ना ती लईच चाललंय पाक. तिकडं शिखर शिंगणापूरला गेलती आज सगळं, म्हणजे असं ती ट्रॅकिंग, ट्रॅकिंगला का ट्रेकिंगला का
ट्रॅकिंग.
ट्रेकिंग का ट्रॅकिंगला गेलती ती, आणि चालून चालून थकली जाम.
ट्रॅकिंग.
म्हणून तिला म्हणलं आंघोळ कर, म्हणजे छान झोप येईन मस्त. बस का एवढं? आ जा करायचं अजून गरम. जा ह्याच्यात पाणी वत आणि पटकन आंघोळ कर, अजिबात एक सेकंद पण वेळ वायाला घालवू नको, म्हणजे पाणी गार होणार नाही. जा, तिला म्हणलं आंघोळ कर, लय डोळं हिन कस नको जार झालं तिचं प्रवासाने. इथून जायचं सकाळी सातला गेली घरातनं बाहेर आणि आता सा <laughs> संध्याकाळी आठ वाजता आली या. आणि जेवण ही केलंय तसं, खायला पण आणलंय तिनं, पेडान बिडान काय नून बायनून आणलंय ती. आणि आता करते आंघोळ, मग मी जेवण करते. तिच्या पप्पांनी जेवण नाही केलं दिवसभर सकाळपासनं. म्हणलं ज्यावेळेस माझं लेकरू घरी येईन तेव्हा मी जेवण नाही तर मी जेवणारच नाही. चहा पण नाही सकाळपासनं त्यांना. सकाळी सातला घर सोडलंय त्यांनी. मी स्वयंपाक डबाही केला आणि महिला सरांनी सांगितलं होतं की चहा नाही प्यायचा म्हणून, कारण की गाडीत उलट्या बिलट्या होत्याल म्हणून. तर म्हणून चहा पण नाही केला मी सकाळी, कारण ह्यांना गडबडच तेवढी होती, दोघांचं उरकलं नाही चहा आणि मी पण नाही चहा घेतला सकाळी. दुपारी मग मी फोन केला सरांना आणि सरांना म्हणलं सर पोहोचले का? सर म्हणले पोहोचलो. आणि तिला छान वाटतंय, तिला लय भारी वाटतंय आनंद की पहिल्यांदा मम्मी पप्पाला सोडून सहलीला गेली म्हणून. तर मग मी दुपारी जेवण केलं आनंदाने.
त्यांना म्हणलं जेवा, तर ती जेवलंच नाही. ती म्हणलं माझं <laughs> लेकरू घरी आल्याशिवाय मी घास पण खात नाही, असं आहे त्यांचं. आणि गेल्या वेळेस ती ह्याला गेलती, नातेपुत्याला गेलती, तिची परीक्षा होती, म्हणजे ह्याची होती पाचवीत गेल्या वर्षी. त्यावेळेस पहिल्या स्टार्टिंगला मी तिला ला पाठवलं होतं सरांसोबत. एक मुलगी होती, तिची मैत्रीण होती आणि सरांसोबत पाठवलं होतं. त्यावेळेस मी पण अक्षरशः दिवसभर मी उपाशी होते त्या दिवशी. असं होतं लेकर कुठं जायचं म्हणलं की लई वाईट वाटते, तरी पण लावलं मी <laughs> तर जाऊ येऊस तर नुसतं कधी ती कधी ती असं झालं आणि लय बेकार. तर चला आता ती आंघोळ करून घेते, मग आम्ही जेवण करतो. माझं पप्पा जेवलं नाही तर. आणि मी आता हो का तांदूळ काढला होता भात करायला आणि म्हणलं भात करावं, तर ती म्हणलं भात अजिबात करू नको, उद्या सकाळ बघ काही करायचं आहे ती. मग चपाती आहे तर भाजी आहे आणि ह्याच्यात दूध आहे हो का, एक लिटर दूध आणलेलं तसंच आहे. मग ती म्हणलं काही सुद्धा करू नको, मग काहीच नाही केलं. काय?